राज्याचे पालकमंत्री शनिवारी जाहीर झाले असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आपल्याकडे गडचिरोलीचे पालकमंत्रीपद घेतले आहे, तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे ठाणे आणि मुंबई शहर या दोन जिल्ह्यांचे पालकमंत्रीपद मिळाले आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पुण्याचे पालकमंत्रीपद कायम ठेवले आहे. तर सरपंच संतोष देशमुख हत्याकांडाप्रकरणी धनंजय मुंडे यांचे समर्थक वाल्मिक कराड यांच्यावर आरोप होत आहे. त्यामुळे धनंजय मुंडे यांना बीडचे पालकमंत्रीपद मिळाले नाही. त्यांना दुसऱ्या कुठल्या जिल्ह्याचे पालकमंत्री देण्यात आलेले नाही. बीडचे पालकमंत्रीपद स्वतः अजित पवार यांना मिळाले आहे. जिल्हा पालकमंत्री याप्रमाणे: गडचिरोली देवेंद्र फडणवीस, ठाणे मुंबई शहर एकनाथ शिंदे, पुणे व बीड अजित पवार, नागपूर अमरावती चंद्रशेखर बावनकुळे, अहिल्यानगर राधाकृष्ण विखे पाटील, वाशिम हसन मुश्रीफ, सांगली चंद्रकांत पाटील, नाशिक गिरीश महाजन, पालघर गणेश नाईक, जळगाव गुलाबराव पाटील, यवतमाळ संजय राठोड, मुंबई उपनगर आशिष शेलार, मंगलप्रभात लोढा सहपालकमंत्री, रत्नागिरी उदय सामंत, धुळे जयकुमार रावल, जालना पंकजा मुंडे, नांदेड अतुल सावे, चंद्रपूर अशोक उईके, सातारा शंभूराज देसाई, रायगड आदिती तटकरे, लातूर शिवेंद्र राजे भोसले, नंदुरबार ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे, सोलापूर जयकुमार गोरे, हिंगोली नरहरी झिरवाळ, भंडारा संजय सावकारे, संभाजीनगर संजय शिरसाट, धाराशिव प्रताप सरनाईक, बुलढाणा मकरंद जाधव पाटील, सिंधुदुर्ग नितेश राणे, अकोला आकाश फुंडकर, गोंदिया बाबासाहेब पाटील, कोल्हापूर प्रकाश आबिटकर, माधुरी मिसाळ सहपालकमंत्री, गडचिरोली आशिष जयस्वाल सहपालकमंत्री, वर्धा पंकज भोयर आणि परभणीसाठी मेघना साकोरे बोर्डीकर.